इहलोकाची यात्रा संपविणाऱ्या प्रत्येक मनुष्यास ज्या ठिकाणी अंतिम निरोप दिला जातो त्या स्मशानभूमीत मनुष्यास जीवदान देणाऱ्या रक्तदानाचा महायज्ञ सोमवारी अमरावतीत पार पडला. शिवरत्न जिवबा महाले चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आयोजित रक्तदान महायज्ञात पुरुष व विशेष करून महिला रक्तदात्यांनी रक्तदान करून स्वर्गीय रुपाली चवणे यांना श्रद्धांजली अर्पण केली. दरवर्षीप्रमाणे यंदाही हिंदू स्मशानभूमीत स्वर्गीय रुपाली चवणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रक्तदान महायज्ञ व गॅस दाहिनी जनजागृती अभियानाचे आयोजन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी संत गाडगेबाबा, जिवबा महाले व स्वर्गीय रुपाली चवणे यांच्या प्रतिमेस हारार्पण करून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. प्रयास संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश सावजी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या अभिनव कार्यक्रमास शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील खराटे, माजी महापौर विलास इंगोले, काँग्रेसचे शहराध्यक्ष बबलू शेखावत, भाजपा शहर अध्यक्ष किरण पातुरकर, सावकलाल समाज मंडळाचे अध्यक्ष गजानन कोल्हटकर, हिंदू स्मशानभूमी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट आर बी अटल, रक्तदान समितीचे अध्यक्ष महेंद्र भुतडा, सामाजिक कार्यकर्ते अमोल चवणे, आदित्य पेलागडे, शिवरत्न जिवबा महाले ट्रस्टचे अध्यक्ष व कार्यक्रमाचे आयोजक विवेक राऊत, संजय बनारसे, धीरज कडू, मंगेश तायडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. रक्तदान महायज्ञात रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांचा भेटवस्तू आणि प्रमाणपत्र देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. रक्तदान महायज्ञास शिवसेना उपशहर प्रमुख विकास शेळके, युवा उद्योजक विशाल वाटाणे, प्रवीण सोईतकर, धनंजय कानफाडे, सारिका कानफाडे, सचिन भामकर यांनी भेट दिली. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिवरत्न शिवबा महाले चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष व आयोजक विवेक राऊत, सतीश देवघरे, निलेश सावरकर, प्रियंका राऊत, अरुण निंभोरकर, डॉक्टर गौरव रामावत यांनी परिश्रम घेतले. रक्तदान महायज्ञात एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख रक्तपेढीचे सहकार्य लाभले.
आज शिवरत्न जिवबा महाले चॅरिटेबल ट्रस्ट अमरावतीद्वारा दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा रक्तदान महायज्ञ सातचे आयोजन स्वर्गीय रुपाली अमोल चवणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित करण्यात आलेले आहे. आज सावित्री आईंचा जन्मदिवससुद्धा आहे आणि त्या सावित्री आईंच्या जन्मदिनानिमित्तसुद्धा या कार्यक्रमाचं म्हणजे दरवर्षी एक जानेवारी ते बारा जानेवारी या पिरियडमध्ये आम्ही हा कार्यक्रम आयोजित करत असतो. आणि या ठिकाणी आयोजन करण्याचं एक उद्दिष्ट असं होतं की लोकांच्या मनामध्ये स्मशानभूमीबद्दल वेगवेगळ्या भावना होत्या, वेगवेगळ्या धारणा होत्या, त्या सगळ्या धारणासुद्धा दूर निघते. आणि अमरावती हे रक्तदानासाठी अग्रेसर असं जिल्हा आहे, म्हणजे माय म माता म्हटल्या गेलं तरी चालते अमरावतीला रक्तदानाचं. तर रक्तदानासाठी इतका मोठा अग्रेसर असलेला जिल्हा फक्त स्मशानभूमी एकमेव हे ठिकाण सुटलं होतं जिथे रक्तदान शिबिर आजपर्यंत झालं नाही. आणि त्या ठिकाणी आम्ही रक्तदान महायज्ञ आयोजित करून ते सुद्धा पूर्ण करून दिलं. अमरावतीमध्ये फुलफिल करून दिली अमरावती की आता अमरावतीमध्ये असं कुठलंच ठिकाण उरलेलं नाही जिथे रक्तदान शिबिर झालेलं नाही आहे. आणि या रक्तदान शिबिराला असंख्य लोक स सहकार्य करतात. आपण सुद्धा जास्तीत जास्त संख्येने दरवर्षी या रक्तदान शिबिराला सहकार्य करावे एवढीच विनंती.
दरवर्षी एक पन्नास ते सत्तर बॉटलचा आम्ही मानस ठेवत असतो आणि ते पूर्णसुद्धा आमचं दरवर्षी होते. यावर्षीसुद्धा आतापर्यंत सकाळपासून दहा वाजतापासून कॅम्प चालू झालेला आहे. आतापर्यंत जवळपास पस्तीसच्या जवळपास बॉटल लोक लोकांनी रक्तदान केलेलं आहे. आणखीनही तीन वाजेपर्यंत भरपूर लोकांची रक्तदान होण्याची शक्यता आहे.
मंगेश तायडे, Vidarbha news, Nandgaon Peth.